Ma'am, खूप खूप स्वागत आणि खूप छान दिसताय तुम्ही. मला एक सांगा की हा कार्यक्रम येण्यामागे एकतर अप्रोच आम्ही नेहमीच करतो, आपण येताही सुद्धा, पण मंगळागौर तुमच्यासाठी किती स्पेशल आहे?
सर्वप्रथम मी श्रेष्ठ महाराष्ट्र मंगळागौर 2025 यांचे आभार मानते मला इथे बोलवल्याबद्दल. आणि मंगळागौर हा महाराष्ट्रातला एक खूप मोठा सण आहे, ज्याच्यात आपण पारंपरिक ज्या महिला आहेत, ज्या विवाहित महिला आहेत, ते एकत्रित येतात आणि नृत्य करतात, गाणी गातात. तर ही परंपरा जी आहे ती कायम पुढे पुढच्या पिढीला आपण पोचवली पाहिजे. त्यासाठी मंगळागौर हा कार्यक्रम आयोजित करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि तसंच मी एक समाजसेविका आहे, तर मी पण स्वतः मंगळागौर आमच्या परिसरात महिलांसाठी अनेक स्पर्धा आणि कार्यक्रम आयोजित करते.
क्या बात आहे मॅम. एकतर महिलांसाठी येऊन काहीतरी सोशल वर्क करणं, समाजामध्ये एक मेसेज देणं, प्लस त्यांना प्रोत्साहन देणं आजकाल एक काळाची गरज झालेली आहे. तुम्ही ठिकठिकाणी जाता, महिलांना एक मेसेज देता. आज श्रेष्ठ महाराष्ट्राच्या कार्यक्रमानिमित्त जर काही संदेश द्यायचा असेल तर तो काय असेल?
मला असा संदेश द्यायचा आहे महिलांना, महिला आपल्या रोजच्या लाईफमध्ये खूप बिझी असतात. तर बऱ्याच महिला फक्त चूल आणि मूल वगैरे घेऊन घरी बसतात किंवा काय जॉबला जातात 9 to 5, तर ते स्वतःसाठी टाईम देऊ नाही शकत. तर आपण ह्याला थोडं मॉडर्न ॲस्पेक्टनी जर बघितलं तर मला असं वाटतं महिलांनी ह्या कार्यक्रमामध्ये यायचं, पार्टिसिपेट करायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी पण माझ्या परिसरात हा कार्यक्रम आयोजित करते, तेव्हा मला महिलांना एकच संदेश द्यायचा आहे की तुम्ही बाहेर या, स्वतःमधला जो टॅलेंट आहे तो प्रस्तुत करा. जिंकणं हरणं वगैरे ही एक गोष्ट आहे, ठीक आहे, स्पर्धा आहे, पण आपण येऊन ह्या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करणं, स्वतःची एनर्जी वाढवणं, त्याच्यात दुसऱ्यांना एनर्जी देणं त्या प्रोग्राम किंवा त्या डान्स किंवा त्या नृत्यातून, ही खूप एक मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यातून खूप पॉझिटिव्हिटी मिळते, कॉन्फिडन्स मिळतो, आपला टॅलेंट बाहेर येतो. तर सर्व महिलांना मला एवढा संदेश द्यायचा आहे की हा कार्यक्रमामध्ये जिथे पण हा आयोजित होतो, तुमच्या एरियामध्ये, तुमच्या इथे, तुमच्या जिथे पार्टिसिपेट करा मोठ्या प्रमाणात आणि जे हे महिलांमधली जी शक्ती आहे ती बाहेर काढणे, सगळ्यांना दाखवा का महिला किती स्ट्रॉंग आहेत.
चलो, thank you so much ma'am, thank you so much. Enjoy, enjoy.